देव ज्या लोकांना धनदौलत कमी देतो त्या लोकांना मन मात्र खूप मोठं देतो. ज्या नात्यांचं गणित योग्य पद्धतीने जुळवता येते त्यांच्या आयुष्यात आनंदाची आणि सुखाची बेरीज कधी चुकत नसते. आणि जो माणूस फक्त पैशाचं गणित जुळवण्याला प्राधान्य देतो त्याच्या आयुष्यात आनंद आणि सुख कितीही पैसा असला तरी कायम वजा होत जाते, हे नेहमी लक्षात ठेवा. मित्रांनो, संकटाचा काळ हा ठरलेला असतो, तो कधीच कोणाकडे मुक्कामाला येत नाही. वाघ पाळा, सिंह पाळा किंवा विषारी साप पाळा, परंतु काही लोक सुधारतील हा गैरसमज मात्र कधीच पाळू नका. स्वतःशी एकनिष्ठ राहा, सगळी कामे होतील, कारण देवाच्या दरबारात सुद्धा निष्ठेला आणि कष्टालाच किंमत असते. एखाद्या व्यक्तीला आपण कितीही जवळून ओळखत असलो तरीही सध्या त्याच्या मनात काय चाललंय हे कधीच ओळखू शकत नाही. साम्राज्य उभं राहतात आणि कोसळतात देखील, पण दीर्घकाळासाठी टिकतात ती केवळ तत्वे आणि व्यक्तीचा आदर्श. जर काळजाचं प्रेम असेल तर ते नेहमी काळजीतून व्यक्त होत असते, त्यासाठी कुठल्याच दिवसाची वाट पाहावी लागत नाही. उजेडात नवीन माणसं आली की अंधारात साथ देणाऱ्यांचा विसर पडत असतो. विश्वास सगळ्यांवर ठेवा, पण सावधपणे ठेवा, कारण कधी कधी स्वतःचे दात पण जीभ चावत असतात. नाती खूप असतात पण कोणीच कोणाचे नसते. खरं तर एकच नातं असतं, ते म्हणजे नवरा बायकोचं. देवाकडून असलेली आशा कधीच सोडू नका आणि जगाकडून कधीच कोणतीही अपेक्षा ठेवू नका. चांगलं जरूर बना, परंतु पुरावा देण्याची चूक मात्र कधीही करू नका. मित्रांनो, अशा लोकांवर विश्वास ठेवू नका ज्यांचं वागणं वेळेनुसार बदलते, पण अशा लोकांवर नेहमी विश्वास ठेवा की जे तुमची वेळ बदलली तरीही तुमची साथ सोडणार नाही. पोटा पाण्यापुरता स्वार्थ हा जरूर असावा, पण कोणाचं आयुष्य उद्ध्वस्त होईल एवढंही माणसाने स्वार्थी नसावे. मित्रांनो, आपल्याला वाटतं की एखादी गोष्ट अशक्य आहे, पण लक्षात ठेवा की त्या देवाला सर्व काही शक्य आहे. कोणाला धोका देऊन मजेत राहू नका, कारण आयुष्यात धोका खायची वेळ स्वतःवर सुद्धा येऊ शकते. ऐश आरामाची चटक लागलेला माणूस व्यसनी माणसापेक्षा भयंकर असतो. दुनियादारी कळायला वेळ लागतो, पण जेव्हा दुनिया कळते ना तेव्हा माणूस स्वतःमध्येच खुश राहायला शिकतो. फक्त नीतिमत्ता साफ ठेवा. प्रत्येकाचेच दिवस बदलत असतात. माणूस रुजतो तिथेच जिथे त्याचं सर्वात जास्त प्रेम असतं, आणि माणूस फसतो तिथेच जिथे त्याला स्वतःपेक्षा पण जास्त विश्वास असतो.
मित्रांनो, आजच्या दुनियेमध्ये किंमत माणसाला नाही तर त्याच्या पैशाला आहे. किंमत ही बाह्य सौंदर्याला आहे पण मनाच्या सौंदर्याला नाही. किंमत ही चांगल्या किमतीच्या कपड्याला आहे तर साधेपणाला नाही. किंमत ही देखावा करणाऱ्या माणसांना आहे, साधेपणाने जगणाऱ्या माणसांना नाही. किंमत ही खोटेपणाला आहे आणि खरेपणाची किंमत आज शून्य आहे. किंमत फक्त चमकत्या हिऱ्याला आहे, दगडातून कोरलेल्या किमती गोष्टींना नाही. किंमत फक्त किमती दिसणाऱ्याला आहे, मुळात किमती असणाऱ्याला नाही. म्हणूनच मित्रांनो, या दुनियेच्या मनाप्रमाणे आपण राहिलो तर नक्कीच आपण धोका खाणार आहोत. म्हणूनच जे सत्य आहे त्या सत्याच्या पाठीमागे आपण नक्कीच उभे राहायचे. ज्याला खरी किंमत आहे त्यालाच आपण किंमत द्यायची. आणि एवढंच जर आपण केलं ना तर आपल्या आयुष्याचा प्रवास हा नक्कीच उत्तमाचा होईल. मित्रांनो, पाण्याचा एक थेंब चिखलात पडला तर तो संपतो, हातावर पडला तर तो चमकतो, शिंपल्यात पडला तर त्याचा मोती होतो. थेंब तोच असतो पण फरक फक्त सोबतीचा असतो. म्हणूनच सोबत कोणाची आहे याला फार महत्त्व आहे. म्हणतात ना, ढवळ्या शेजारी पोवळा बांधला, वाण नाही पण गुण लागला. सहवासाचा आनंद हा पैशात मांडता येत नाही. जे पक्षी बुजगावण्याला घाबरत असतात त्यांना दगड मारायची गरज नसते. स्वतःला कमकुवत समजणं हे सर्वात मोठं पाप आहे. नात्यांचा वापर नाही तर आदर करायचा असतो. ते नातं कधीच तुटू शकत नाही. ज्यात एक रुसण्यात परफेक्ट असतो आणि दुसरा मनवण्यात एक्सपर्ट असतो. जर समोरचा समजून घेणारच नसेल तर आपलं सांगणं आणि त्यांचं ऐकणं हे दोन्हीही व्यर्थ आहे. मित्रांनो, अशा लोकांवर विश्वास ठेवू नका ज्यांचं वागणं वेळेनुसार नेहमी बदलते. पण अशा लोकांवर नेहमीच विश्वास ठेवा की जे तुमची वेळ बदलली तरीही तुमची साथ सोडणार नाही. कोणी कोणाचे नसते असे आपल्याला तेव्हाच वाटते जेव्हा आपल्याला मदत लागल्यावर कोणीच मदत करत नाही. पण कोणी मला मदत करेल अशी अपेक्षा आपण का ठेवावी? स्वतःला जेवढे प्रयत्न करता येतील तेवढे करण्याचा प्रयत्न करा. बाकी आपण कोणालाच जबरदस्ती करायची नाही. तुम्हाला पण आता समजायला पाहिजे की सगळीच लोक आपल्यासारखी नसतात आणि जे काही करायचं आहे ते स्वतःलाच करायचं आहे. आयुष्यात एवढी मेहनत घ्या की आपल्यावर पश्चाताप करण्याची वेळच येणार नाही. मित्रांनो, जीवनामध्ये सगळे संपले असे कधीच होत नाही. ती वेळ तशी असते म्हणूनच आपल्याला तसं वाटत असते. असे जर सगळेच बोलले असते तर ते पुढे गेलेच नसते. तिथं सगळं सोडून प्रत्येकाने हार मानली असती.
मित्रांनो, नेहमी लक्षात ठेवा, जेवढे मोठे स्वप्न तेवढ्याच मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागते. लोक हे बोलतात, लोक ते बोलतात, आपण सतत दुसऱ्यांचाच विचार करत असतो. आणि लोक असतात कशाला, त्यांना स्वतःच्या आयुष्यात काय चाललंय तेच नेमकं कळत नाही आणि दुसऱ्यांच्या आयुष्यात डोकावून बघत असतात. मित्रांनो, परिस्थिती ही स्वतःलाच बदलावी लागेल, कारण मनासारखं दिवस पाहण्यासाठी मनाविरुद्ध घडणारे दिवस हे सोसावेच लागत असतात. बरं झालं हसणं बाजारात विकत भेटत नाही, नाहीतर गरीब माणूस कदाचित खळखळून हसायलाही मुकला असता. मित्रांनो, पैसा असणारी सगळीच माणसं ही श्रीमंत नसतात, त्यातही बरीच माणसे ही संस्काराने दरिद्री आणि विचाराने भिकारी असतात. जेव्हा वेळ खराब असते तेव्हा लोक तुम्हाला आधार देत नाही, तर तुम्ही कुठं कुठं चुकलात ते दाखवून देत असतात. मित्रांनो, जो स्वतः प्रकाशमान असतो तोच इतरांना प्रकाश देऊ शकतो. अंधारात चाचपडलेला, स्वतः स्वतःचा मार्ग विसरलेला माणूस इतरांना काय मार्ग दाखवणारा असतो? तो इतरांना कसा प्रकाशमान करणार? मित्रांनो, सूर्य स्वतः प्रकाशमान आहे, त्याच्याजवळ अंधार शून्य आहे, म्हणूनच तो इतरांना प्रकाशमान करू शकतो. आणि याचसाठी आपण सुद्धा या सूर्यासारखं प्रकाशमान व्हायला हवे आहे आणि त्याच दिशेने आपली वाटचाल सुद्धा करणे गरजेचे आहे. तेव्हाच आपल्याला सूर्यासारखं होता येते आणि इतरांना प्रकाशमान करता येते. मित्रांनो, राग हा एकटाच येतो, पण जाताना आपल्यातली सगळी लक्षणं घेऊन जातो. आणि संयम सुद्धा हा एकटाच येतो, पण येताना आपल्यासाठी कायमची उत्तम लक्षणे घेऊन येतो. फक्त निवड कोणाची करायची हे आपणच ठरवायचं आहे. ज्यांना आपली काळजी असते ती माणसं आपल्याशी कितीही भांडण झालं तरी आपल्याशी बोलण्याची कारणं शोधत असतात, कारण त्यांना माना अपमानापेक्षा नात्यांची जास्त किंमत असते. शब्दाला स्पर्श कोणीच करू शकत नाही, मात्र मनाला स्पर्श करण्याची ताकद फक्त शब्दातच असते. सुरुवात चुकली तरी सुद्धा चालेल, पण ती होणं खूप महत्त्वाचं आहे, कारण शेवट कसा करायचा हे आपल्याच हातात आहे. कुणावरही प्रेम करणं हा वेडेपणा असतो, कोणीतरी आपल्यावर प्रेम करणं ही भेट असते आणि आपण ज्याच्यावर प्रेम करतो त्यानेही आपल्यावरच प्रेम करणं म्हणजेच नशीब असते. मित्रांनो, माणसांमध्ये बदल तेव्हाच होतो जेव्हा तो आपल्याच माणसांकडून दुखावला जातो. या जगात नाते तर सर्व जोडतात, पण नात्यापेक्षा विश्वासालाच जास्त किंमत असते. जीवनात ध्येय निवडल्यानंतर तिथपर्यंत पोहोचताना अपयश आलं तरी निराश न होता सकारात्मक दृष्टिकोन ठेवून प्रामाणिक प्रयत्न करा.
मग निश्चितपणे तुम्हाला तुमचं ध्येय गाठता येते. मित्रांनो, नकारात्मक दृष्टिकोन म्हणजेच जीवनाला लागलेला गंज असतो आणि याची जाणीव आपण पावला पावलाला ठेवलीच पाहिजे. नाती नक्कीच जपावी, पण आपली किंमत नाही अशी जाणीव होताच दूर होण्याची तयारी पण असावी. मित्रांनो, प्रामाणिकपणा एक बहुमूल्य गुण आहे, म्हणूनच स्वार्थी किंवा खोट्या लोकांकडून तो मिळवण्याची अपेक्षा कधीही करू नका. नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा आपण दुसऱ्यांचा अपमान करत असतो तेव्हा आपण आपला सन्मान गमावत असतो. मनातून उतरलेल्या लोकांना मनातच काय तर डोक्यात सुद्धा ठेवायचं नाही. आयुष्याच्या कुरुक्षेत्रावर आपल्याच माणसांनी गद्दारी केली तर आपल्याला कर्ण बनता आलं पाहिजे. एक गोष्ट लक्षात ठेवा, नात्यांमुळे विश्वास नसतो तर विश्वासामुळेच नाती असतात. खरं तर कुठलंच नातं हे परफेक्ट नसतं, ते परफेक्ट करण्यासाठी एकमेकांना नेहमी ॲडजस्ट करावी लागत असते. मित्रांनो, विचार बदलला की स्वभाव बदलतो, स्वभाव बदलला की सवयी बदलतात, सवयी बदलल्या की व्यक्तिमत्व बदलते आणि व्यक्तिमत्व बदललं की भवितव्य बदलत असते. अशा नात्याला जपण्यात काहीच अर्थ नसतो ज्या ठिकाणी एक काळजीपोटी बोलत असतो आणि दुसरा त्या व्यक्तीला फालतू समजत असतो. प्रत्येक वेळी जाऊ दे म्हणून आपण समोरच्याचं बोलणं हे मनावर घेत नाही, पण समोरचा जर आपण शांत बसण्याचा फायदा घेत असेल तर त्याला त्याच्याच भाषेत उत्तर देता आलं पाहिजे. स्वार्थ हा फार विचित्र प्रकार आहे. याच्यात जो माणूस अडकला तो सत्व, तत्व, मैत्री, नातं, माणुसकी आणि नम्रता हे सगळं विसरून जातो. समर्थ म्हणतात, आपल्याकडे जे काही आहे त्याचा चांगला उपयोग करा, लोकांच्या उपयोगी पडा. पद आणि पैसा हा आज आहे तर उद्या नसेल, पण माणसाने मिळवलेली माणुसकी ही शेवटपर्यंत त्याला नक्कीच साथ देते. मित्रांनो, पहिले रस्ते साधे होते तेव्हा माणसंही साधीच होती, पण आता रस्ते डांबरी झाले आहेत तेव्हापासून माणूसही डांबरट झाला आहे. स्वतःची कधी दुसऱ्यांबरोबर तुलना करू नका, कारण तुम्ही खूप छान आहात. हे सत्य कोणीही बदलू शकत नाही. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जगात येताना आपल्याकडे देह असतो आणि जग सोडताना मात्र आपल्याकडे नाव असते. या जगातील एकच गोष्ट माणसाला यशस्वी होऊ देत नाही आणि ती म्हणजेच स्वतःच्या मनातील भीती. देव म्हणतो, फसवणूक करून यशस्वी होण्यापेक्षा प्रामाणिक राहून अयशस्वी होणं हे केव्हाही चांगलंच आहे. मित्रांनो, बुद्धी ही सगळ्यांकडेच असते, पण तुम्ही चालाकी करता की इमानदारीने राहता हे तुमच्या संस्कारावरती अवलंबून असते.
पण एक गोष्ट माणसाने लक्षात ठेवावी, चालाकी ही 4 दिवसच चमकते आणि इमानदारी आयुष्यभर चमकत असते. प्रत्येकाला आपण कसे आहोत हे सांगत बसू नका, कारण प्रत्येकासाठी आपण चांगले नसतो आणि जे आपल्याला चांगले ओळखतात त्यांना सांगायची गरज नसते. आयुष्यात एखादी अपेक्षा पूर्ण झाली नाही म्हणून दुःखी होऊ नका. आपलीच अपेक्षा चुकीची होती असं समजून अपेक्षा ठेवणं सोडून द्या. आयुष्याचा प्रवास करत असताना, नाती जोडत असताना आपल्याला दुसऱ्यावरचा तणाव, त्याची परिस्थिती ती कधीच स्पष्ट दिसत नसते आणि त्याच वेळी समोरच्या व्यक्तीला आपल्या वेदना, आपली हतबलताही लक्षात येत नसते. मित्रांनो, प्रत्येक जण आपापल्या परीने परिस्थितीशी संघर्ष करत असतो. प्रत्येकाचीच काहीतरी मजबुरी असते. म्हणून मित्रांनो, जेव्हा जेव्हा परिस्थिती अशा प्रकारच्या गोळ्या आपल्यावर टाकत असते तेव्हा आपण एकमेकांना समजून घेणं फार गरजेचे असते आणि समजून न घेता एखाद्याच्या विषयी करून घेतलेला गैरसमज हा खूप हानिकारक असतो. समोरच्याला काय वाटेल म्हणून आपण आपल्या अपेक्षा मनात दाबून ठेवण्यापेक्षा आपण मनमोकळेपणाने संवाद साधणं हेच योग्य ठरत असते आणि असं केलं तरच नाती टिकत असतात आणि जोडताही येत असतात. समर्थ म्हणतात, आयुष्यात नेहमी समाधानी राहा, तुम्ही खूप सुखी व्हाल. या जीवनात नवीन नाती बनवणं खूप सोपं आहे, पण जुनी नाती टिकवणं खूपच अवघड आहे. समर्थ म्हणतात, तुम्ही सुरुवातीलाच ध्यान करा, तेव्हाच तुम्हाला ज्ञान मिळेल. मित्रांनो, तुम्हाला लागलेली कोणतेही व्यसन सोडा, म्हणजेच तुम्हाला शांती मिळेल. आणि व्यसन जर लावायचंच असेल तर भक्तीचं व्यसन लागू द्या, भक्तीची झिंग येऊ द्या, नामस्मरणाचं व्यसन लागू द्या. समर्थ म्हणतात, मी सगळीकडे आहे, मी कणाकणात व्यापून आहे, मीच वारा आहे, मीच पाणी आहे, आकाशही मीच आहे, दोन्ही ध्रुवावर कैलास पर्वतावरही मीच आहे. मी कुठेही गेलेलो नाही आणि मी कधी जाणारही नाही. मी सदैव माझ्या भक्ताच्या पाठीशी आहे. समर्थ म्हणतात, या आयुष्यात जेव्हा तुमचा मीपणा सोडाल तेव्हा तुम्ही खूप मोठे व्हाल. मित्रांनो, संत तुकाराम महाराजांनी आपल्या अभंगात म्हणलेला आहे, तुका म्हणे येशाबाया जन्मा येऊनी गेल्या वाया. म्हणजेच ज्या लोकांच्या मनात अहंकार आहे, मीपणा आहे, ती लोक वाया गेलेली आहेत.
काम, क्रोध, मोह, मद किंवा मत्सर हे षडरिपू ज्या माणसाच्या मनात आहेत तो माणूस वाया गेलेला आहे. म्हणून माणसाने सर्वात पहिल्यांदा स्वतःच्या मनातील अहंकार आणि मीपणा सोडून द्यावा. मित्रांनो, मी श्रेष्ठ आहे, माझ्याकडे पैसा आहे, माझ्याकडे हे पद आहे, माझ्याकडे प्रतिष्ठा आहे, हे सगळं सगळं ना खरं तर नश्वर आहे आणि हाच तुमचा मीपणा आहे आणि हाच तुम्हाला गाडणार आहे. इतरांना सोबत घेऊन चला. समर्थांच्या चरणी आपण सगळा अहंकार, मीपणा आपण घाण ठेवूयात आणि समर्थांना शरण जाऊयात, कारण तो शरणागतांची चिंता वाहतो. एकदा का आपली चिंता, काळजी आपण समर्थांजवळ मांडली की मग पुन्हा काळजी करायची काहीच गरज पडत नाही. मित्रांनो, जेव्हा तुम्ही समर्थांची मनापासून प्रार्थना करता तेव्हा तुमची प्रगती व्हायला सुरुवात होते. कारण हेच आहे की पद, पैसा, प्रतिष्ठा काहीही मृत्यूनंतर सोबत येणार नाही. सगळं आपल्याला इथंच ठेवून जायचं आहे. माझा करोडो रुपयांचा बंगला, लाखो रुपयांची गाडी, लाखो रुपयांचा बँक बॅलन्स, जाताना तो परमेश्वर आपल्याला रिकाम्याच हाताने नेतो. कारण परमेश्वराने आपल्याला आणून सोडताना इथं रिकाम्याच हाताने सोडलं होतं आणि फक्त इथे जिवंत असताना जे जे कमावलं ते इथेच ठेवून जायचं आहे. कोणालाही सोबत नेता येत नाही. तुमच्या हृदयाच्या मंदिरात काळोख असेल तर तुमच्या घरातील देव्हाऱ्यात दिवा लावून काहीच फायदा होत नसतो. म्हणूनच म्हणले जाते, नाही निर्मळ जीवन काय करील साबण. मित्रांनो, जर आपलं मन अशुद्ध आहे तर अंगावर कितीही महाग साबण लावले तरी काहीही फायदा होणार नाही. याच्याने बाह्यरूप स्वच्छ होईल, पण अंतरीच्या रूपाचं काय? अंग स्वच्छ होईल, पण आपल्या मनाचं काय? खरं तर आपल्या मनाची स्वच्छता महत्त्वाची आहे आणि ती मनाची स्वच्छता तेव्हाच होते जेव्हा आपण निस्वार्थी मनाने परमेश्वराचे नामस्मरण करतो, त्याच्या चरणाशी जाऊन बसतो. लक्षात ठेवा, आपल्याला दुःख देणारे लोक जगात काही कमी नाहीत. हे जितकं सत्य आहे तितकं सत्य हे पण आहे की आपल्याला आईच्या ममतेने जवळ घेणारे समर्थांशिवाय या जगात कोणीच नाही. मित्रांनो, आयुष्यात एखादी वाईट व्यक्ती वाईट अनुभव देऊन जाते तर चांगली व्यक्ती आयुष्यभर आपल्याला साथ देते. हेही वाईट दिवस जातील, फक्त समर्थांवरती विश्वास ठेवा. समर्थ नेहमीच तुमच्या सोबत आहे. आपलं मन कितीही स्वच्छ असू द्यात, पण हे जग आपल्या बाह्य वर्तनावरूनच आपली किंमत करत असते, पण समर्थ मात्र तुमच्या अंतर्मनावरूनच तुम्हाला फळ देत असतात.
मित्रांनो, जगाची पद्धत आहे, ज्याच्याकडे पैसा आहे, पद आहे आणि प्रतिष्ठा आहे त्याच माणसाला सलाम करायचा आणि ज्याच्याकडे ह्यातलं काहीही नाही त्याला हिनवायचं, त्याची टिंगल टवाळी करायची आणि हाच जगाचा रिवाज आहे. पण ज्याचं मन आणि विचार सुंदर आहेत आणि तो गरीब जरी असेल ना तरी समर्थ त्याची पारख बरोबर करतात. तुमच्याकडे पैसा असला म्हणून तुमच्यावर समर्थांची कृपा होऊ शकत नाही असं काहीही नाही. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं मन निर्मळ असेल, तुमचं मन स्वच्छ असेल आणि भलेही तुमच्याकडे पद, पैसा, प्रतिष्ठा यातलं काहीही नसेल, जरी तुम्ही झोपडीत राहत असाल तरी खऱ्या अर्थात समर्थ तुम्हाला तुमच्या सत्कर्मावरूनच ओळखत असतात. समर्थांजवळ याच तुमच्या सत्कर्माचे मोजमाप होते. तुमचं पुण्य किती आहे याचेच मोजमाप होते, तिथं पैशाचं होत नाही. म्हणूनच आयुष्यात नेहमी सत्कर्म करण्याचा माणसाने नेहमीच प्रयत्न केला पाहिजे. आणि भक्तांनो, आजचा व्हिडिओ इथे संपत आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, तसंच ती घंटी देखील वाजवायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. Jay jay raghuvir samarth.